स्टार प्रवाह वाहिनीवरील Halad Rusali Kunku Hasal या मालिकेमध्ये नुकताच एक भाग दाखवण्यात आला, ज्यामध्ये शेताला आग लागते आणि कृष्णाची स्वाती गाय ही त्या आगेमध्ये अडकते. हा थरारक सीन नेमका कशा पद्धतीने शूट करण्यात आला याचाच एक बी टी एस व्हिडिओ आता अभिनेत्री समृद्धी केळकरने तिच्या सोशल मीडियावर शेअर केला आहे. हा व्हिडिओ शेअर करत समृद्धीने म्हटलं आहे, नुकताच मालिकेमध्ये शेताला आग लागते आणि माझी स्वाती गाय त्या आगेमध्ये अडकते असा सीन होता. हे काही पडद्यामागचे क्षण आणि अख्ख्या टीमची मेहनत तुमच्यासोबत शेअर करते. काही प्रमाणात आगीबरोबर शूट केला, बाकी अर्थातच ग्राफिक्सने नंतर वाढवलं, जे तुम्हाला मालिकेत बघायला मिळेल, असे समृद्धीने म्हटलं आहे. तसेच समृद्धीने पुढे खूपच महत्त्वाचं असं लिहिलं आहे, शेतकरी जगाचा पोशिंदा, पावसाच्या आशेवर, वाऱ्यांच्या लाटेवर आणि मातीच्या सुगंधावर आयुष्य घडवणारा माणूस. तो संकटांना न घाबरता उभा राहतो. दुष्काळ असो की अतिवृष्टी, महागाई असो की नुकसान, त्याच्या चेहऱ्यावर कधीच तक्रार नसते. फक्त काम, कष्ट आणि एक आशेची किरण. मी फक्त मालिकेत त्यांचं आयुष्य दाखवते, पण तो रोज ते जगतो. तोंडावर माती, कपड्यांवर घामाचे डाग आणि मनात मात्र समाधान, कारण त्याच्या हातातल्या बीजांमध्ये आपलं उद्याचं पोट दडलंय. आपलं शेत जळलं ही कल्पना पण सहन होत नव्हती. हे दुःख कोणत्याही बळीराजावर यायला नको हीच प्रार्थना. शेतकऱ्याच्या कष्टाला तोल नाही, तुलना नाही, त्याला मनापासून वंदन आणि सलाम, असे समृद्धीने तिच्या पोस्टमध्ये पुढे म्हटलं आहे. त्यामुळे समृद्धीची ही पोस्ट आणि हा व्हिडिओ सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे.